अय बाबा, तू आज कम पाडला? बदकच पिल्लू कस मारित आहे त्यांना.
हा.
हा, बदकच कस मारित आहे बघ ना, बघ ए करे होईन तिकडे तू.
बदक आहे ते.
हे बदक आहेत ना. हे बघा, प्युअर गावरान कोंबडीचं पिल्लू असं दिसतं, कलरफुल कलरफुल.
ते कोणतं आहे हे?
ते टर्कीच आहे एक. ऐ ऐ ऐ.
मारतात रे ते.
हा ना, त्याच्यामुळे तर जाळी केलेली बाबा सांगितली बा, अशी जाळी दिली की लावून हे तिकडच राहते ना. दारा गुळाचं पाणी पहिला डोस. कोणीच आहे ना. आले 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 आले. चल रे, धर पी. आता आहे ना, हे बघा, हे आपण बाहेरून आणलेले गावरान कोंबडीचं पिल्लू आणि हे आपल्या घरच्या गावरान कोंबडीचे पिल्लू आता सगळे एकत्रच केलेत बरं का. विषय झाला की काल आहे ना मशीनमध्ये थोडे गडबड झाली, तर त्याच्यामुळं इकडे ट्रान्सफर केलेत मी आणि यातले बदकाचे पिल्लं बाहेर ठेवले थोड्या वेळ, कारण की लय मारीत होते. हे दोन आहेत ना, एक हे गावरानच ते आत्ता निघलेत, त्याच्यामुळे सुकू राहिलेत. त्याच्यामुळं आता जसे जसे निघतील तसे तसे भरवत चलन मी. आपले ना गावरान कोंबडीची पिल्लं निघली की एकदा टेन्शन मिटलं मग आपलं. बघू जेवढे निघतील तेवढे निघतील. बाकी ना आता मला परत जायचं आहे गावरान अंडे आणायला. आता काय जाणार नाही मी, कारण की सगळे श्रावणाचे साठलेले अंडे मला भेटते, माझे वाट्याला येते. त्याच्यामुळे मी विचार केला की बाबा श्रावण संपला की एक आठवड्याभरानंतर जाऊ आपण मस्तपैकी. आहेच गणपती नवरात्र, त्यात पण कोण खात नाही, मग ते घेऊन येऊ. चला आता बदकाचे आणि टर्कीचं पिल्लू बाहेर आणून सोडलं. यांची काहीतरी सोय करावं लागेल मला दुसरीकडे राहायची. ते लय मारते त्यांना, काही नाही आता आता नाही मारायचे एखाद्या वेळेस, कारण की ते ओले होते दोन चार पिल्लं, त्याच्यामुळे त्यांना मारित होते. आता यांना बाहेर सोडलंय, थोड्या वेळाने ना यांना पण आत न्यावं लागेल, कारण की बाहेर बी थंडी सुटलेली आहे. त्याच्यामुळे बाबांनी हे प्लायवूड त्याच्या वरती टाकलं होतं, अरे का आता हवा जावा नाही म्हणून. बाबा बसले आता इथं, ते यायला मोकळे तोय आता. ते आता तिकडं खाते ते तिकडेच द्या टाकून त्यांना बी आता. चला रे, चला चला. यायला आले होते कुंभार पोळ्याची बाजू. तिथं कुंभार आलेत. आजी चालल्यात आता बाजरीन ते घेऊन.
धर, ने.
बर बर, या तुम्ही. आता याला आहे ना काऊ लावून रंगवायचे, मग पूजाला ठेवायचे. चला भाऊ निघाले ते. मला आत्ता पोळ्यावरून आठवलंय, आपल्या चॅनलला 16 तारखेला 1 वर्ष झालंय. बापरे, आपले 10,000 सबस्क्रायबर पण झाले. तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की बाबा तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट दाखवलायत का, सबस्क्राईब केलं. इथून पुढं पण चांगला सपोर्ट दाखवा, असंच तुम्हाला बेहतरीन कॉन्टेंट भेटत राहील. आता जे आपलं सबस्क्रायबरचं मशीन आहे ना, त्याच्यातून पण आता हॅचिंग झालेली आहे बरं का. 1-2 अंड्याला टच पडले ते बघा, हे जे अंड आहे ना याला टच पडलंय. आणि हे तर आपले आहेच. हे बघा, आता सकाळी दाखवले होते का नाही काय माहिती, आठवत नाही मला आता. पण आहे ना बघा पिल्लाचा आवाज येतोय याच्यात. आणि इथून आहे ना काय होतंय, हे बल्बाची उष्णता डायरेक्ट इथं वर अंड्याला लागू राहील, त्याच्यामुळे हे ठेवलंय कागद आता, त्याच्यामुळे आहे ना डायरेक्ट उष्णता नाही लागत. आता फक्त हे बदकाच्या अंड्यांना काय नाही झालं पाहिजे. इथं बदकाचे अंडे आहेत, दोनच्या किती येते, 5-6 आहेत, पण त्यांना काही नाही झालं पाहिजे, कारण की ते आपले नाही. त्यांना काय झालं तर मग झालं कल्याणच, ते आहे ना आपले नाही अंडे, त्याच्यामुळं बाकीचे काही टेन्शन नाही. माझ्या मते आहे ना दुपारपर्यंत निघून जाईन हे पिल्लू. फुटलंय बऱ्यापैकी त्याचं अंडा आता, हे बघा बऱ्यापैकी फुटलंय आता. कसं फोडतंय ते, बापरे. राहू द्या आता, चला मी करतो मशीन, जास्त काही छेडत नाही त्यांना, करतो आता मशीन बंद. बघा इथं एक कोंबडी अंड्यावर बसलेली. गई अबर नाही नाही, तुला काय नाही करीत भाऊ, तुला काय नाही करीत, बस बाई बस बस बस. हे शेळ्या काय करतात याच्यावर चढात्यात. इथं झाकण ठेवलं होतं ती निघाव नाही, त्याच्यामुळं तो शेळ्याने परत ते पाडून टाकलं बाबा खाली. आता मला हे परत इथं ठेवावं लागेल. चला इथं तर सगळा धिंगाणाच केलाय बघा या अंड्या. शेळ्या आहेत ना, शेळ्या लय बापास आहेत बाबा आपल्या, लय लय बेकार आहेत, कळतच नाही त्यांना, त्यांना काय हेच नाही. चला हे ठेवतो इथं आता. ओके चला भाऊ, अजून 4 पिल्ल निघलेत गावरान. अगं इथं लपला गडी एक. आता हे थोडे वाळले का, आता थोडे वाळले का हे लगेच यांना ट्रान्सफर करावं लागेल तिकडं आता. चला भाऊ, आता आजी इथं आहे ना कपडे आवरून राहिल्यात. मी थोडे बुट्टे आणले होते आपल्याला खायला. नेमके आजी म्हणतात आज उपवास आहे, झालं सगळं <laughs> त्याच्यामुळे आहे ना आता बघू रात्री खाऊ. याच्यातलं निघलं का नाही अजून? अरे दुसऱ्याला पडली गाड्या बरं का आजी, सकाळी एकालाच होती, आता दुसऱ्याला पण पडली. त्याला फोन करावा लागेल मला, तुझं मशीन झालंय नीट, जाय घेऊन. तिकडं चक्करच झालं नाही वावरात. बाबा आलते सकाळी मारून, विहिरीच पाणी वाढलंय म्हणे. चला येऊ बघून. मुगाच्या शेंगा खात खात पण जे गवत मग काढलं होतं ना, रोटा मारला होता, ते परत चिटकायला लागलंय गवत.
आपण रोटा मारला आणि दुसऱ्याच दिवशी पाऊस चालू झाला, ते परत चिटकायला लागलं. आता येता येता आहे ना कोंबड्याच्या खुरड्यातून आहे ना चक्कर मारून आलो, अजून एक कोंबडी खुडूक झाली आपली. आता काय करावं काय नाही, मी तिला खुडूक नाही होऊन देणार, तिच्या खालचे अंडे काढणार आहे, कारण की सगळेच अंडे खुडूक होते, सगळेच कोंबड्या खुडूक व्हायला लागलं तर अंडे कुठून भेटणार आपल्याला, त्याच्यामुळे आहे ना हे करणार आहे. आणि मला परत आहे ना आता प्लॅन चालला आहे बाबाचा आणि माझा झाला आहे प्लॅन की बाबा आता परत जायचं आहे आपल्याला अंडे आणायला, ते नंतर आहे, अजून काय नाही, तुम्हाला जायच्या वेळेला तसं व्हिडिओ बनवणारच मी. चला आता विहिरीला किती पाणी आलं आहे बघून येऊ, कारण की पाऊस पण मस्त झाला आहे आणि ओल पण मस्त झालेली आहे. वातावरण तर एकच नंबर आहे, काहीच विषय नाही करायचा. चला आता आपण जाऊ डायरेक्ट तिथं. अरे बाप, काय चपलाची हालत झाली भो, डायरेक्ट चप्पलच तुटून गेली पूर्ण, अवघडच आहे भो. अरे बाप रे, अरे चला पवायला, पाणी इथं आहे, इथं पाणी याला टेकलंय पार, भयंकर, काहीच विषय नाही करायचा. एकदम एकदम जवळ टेकलंय पाणी डायरेक्ट. ते बोरला पण तिथपर्यंत झालं असं ना, ते ह्याच लेवलला असं बोरला पण. आता काय मोटर चालू करायची गरज नाही, लाईटच नाही, काय मोटर चालू करणार आहे आपण बी. पण भारी भरली गाडी विहीर आता एकदम भर. मला नव्हतं वाटलं इतके लवकर इतकी येईन ती. अरे इकडच्या कपाशांना हाईट नाही पण बोंड मारण्याचे आलेत भाऊ, किती बोंड आलेत ते. हिला पण तसं हाईट कमी आहे पण बोंड एक नंबर आलेत, विषयच नाही. अरे भाऊ खालच्या वावरात तर एवढं गवत नाही आहे, म्हणजे काय टेन्शन नाही आहे अजून तरी 15-20 दिवस तर होतोय वापसा असं मला वाटतंय मनापासून, झालाच पाहिजे. काय भो या चपलीन चालणं लय अवघड झालंय मला आता. बघा कसं चाललोय मलाच माहिती आहे. आणि वरतून एवढा थर आलाय, जड झाली मरणाची. हे बघा काय चप्पल झाली भाई, ही चप्पल आहे भाई, चुकीची चप्पल घालून आलो मी गाड्या. चला आता पादत्राणी इथंच ठेवले आपले, मी चाललो भाऊ असंच, मला चपला नाही ना चालता जाईना. आता कसं मोकळं मोकळं वाटतंय एकदम. पाय लाल झालाय रे भाऊ, हे बघा इथं इतका बेकार. आता विषय आज झालाय की हिरवा चारा इतका झालाय ना जनावरांना की आता बंदच करावं लागेल टाकायला, नाही तर ढेंडून ढेंडून आहे ना भाऊ मारायची पाळी जनावरांची, लय बेकार आला भाऊ. चप्पल काढली नाही असा रोड भेटलाय मला. अरे देवा, नाही ते ना गौरीला मी चारायला आणत असतो इथं, पण आता काय उपयोग नाही आहे. अजून कवळच गवत आहे, अजून काय मोठं व्हायनाच. होईन तर होईन आता जेव्हा मग नंतर हे झालं का मग नंतर. आता विषयात झालाय की भुसाच राहिलाय, बाकी सगळा चुका चारा संपलाय भाऊ आपला. काहीतरी जुगाड लावा लागेल आपल्याला, नाही तर ना झालं कल्याण ढेंडायला सुरुवात आहे. चला आता पुढून आहे ना थोडी गाणी, इथूनच जातो मी आता. मला आत्ता कळलं मी उपास धरला होता.